नमस्कार, मी लक्ष्मण बोरगे, वेल्फे डिस्ट्रीब्युटर. आपण सध्या रेखा मॅडमच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ऊसाचा प्लॉट आहे त्यांचा 30 गुंठ्याचा. त्याच ऊसाच्या प्लॉटमध्ये भुईमुग केलेला आहे. त्यांना आपण 20 दिवसापूर्वी वेल किसान शक्ती, वेल सायझर फवारणीसाठी आणि आळवणीसाठी दिले ते. तुम्ही स्वतः त्यांचाच रिझल्ट ऐकू शकताय.
म्हणजे थोडे दिवस, बरेच दिवस झालं माझ्या पाठीमागे लागलेला की घेऊन तरी बघा, घेऊन तरी बघा. तर मी म्हटलं काय रिझल्ट काय येतोय काय माहिती, तर म्हटलं अगोदर घेऊन तरी बघा. मग मी एक मीटिंगला गेले होते त्याच्या घरी. मग त्यावेळेला मी म्हणजे त्या साहेबांनी त्यांच्या सांगितलं की असं असं घेऊन बघा. मग ते मी घेतलं. त्यावेळेला म्हणजे बरंच माझ्या भुईमुगाला पण असे पिवळापणा होता, सुरतकलेली पानं त्याची झालं. तर ऊसाचं पण तसंच होतं. मग ज्या वेळेला त्याचं ते आम्ही घेतलं वेल किसान शक्ती आणि वेल साईज, ते घेतल्यानंतर आम्ही फवारणी केली. म्हणजे मी एकटीच आहे लेडीज, मीच एकटी शेती बघते, त्याच्यामुळं म्हटलं बघूया तर रिझल्ट काय आहे ते, म्हणून मी घेतलं. आणि एक एक असंच म्हणजे फवारणी करून बघितली. तर पहिल्या फवारणीत एक दोन दिवसात रिझल्ट दिसायला लागला. मग नंतर हळूहळू हळू त्याच्यात प्रगती झाली. त्यावेळेला मग नंतर दुसरी फवारणी आम्ही केली. ती फवारणी केल्यानंतर फवारणीनंतर आम्ही 20 दिवसानंतर केली.
मॅडम, दुसरी फवारणी कधी केली होती? केली काय?
हा.
हां हां, म्हणजे कधी, काल केली काय का परवा केली काय?
हा, ही काल परवाच केली फवारणी आम्ही.
हां हां.
हा, अगोदर 20 दिवसापूर्वी केली ती आणि ही काल परवाचीच फवारणी आहे. तुम्ही बघू शकताय की म्हणजे आमचा प्लॉट कसा आलाय ते. मग त्याच्यामुळं आता तर एवढं म्हणजे असं रानातनं जाऊच वाटेना घरी, असं एवढं म्हणजे छान रानात.
हां. बरं बोरगे मॅडम, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
हा, मी तर शेतकऱ्यांना सांगू शकेन की तुम्ही पण ह्याचा रिझल्ट बघा, कारण मला तर आलाय रिझल्ट. आणि बरेच लोक की आमच्या प्लॉटवर येऊन जातात की बाबा तुम्ही काय वापरले आम्हाला सांगा, काय वापरले.
हां,
तर आम्ही सांगितले बाबा आम्ही असं असं वेल
किसान
किसान शक्ती आणि वेल साईज हे वापरले आणि तुम्ही पण वापरा. आणि मातीचं पण अहो का तुम्हाला सांगायचं म्हणजे माती पण बघा किती अगदी भुसभुशीत अशी झाली.
मातीमध्ये मॅडम.
अगोदर अशी अजिबात नव्हती, एकदम चिकट. कारण आमच्या गावाला महापूर येतोय त्यावेळेला आमची रानं सगळी पाण्याखाली असतात, त्याच्यामुळे एकदम चिकट, एकदम घट्ट अशी राने दगडासारखी होत्यात. ज्या वेळेला ही आता म्हणजे दोनच फवारणी केल्यात त्याच्यात तर एवढी माती भुसभुशीत झाली. इथून पुढे जर आम्ही नेहमी वापरलं तर अगदी म्हणजे ते म्हण नाही की पहिल्यातले की राळ्याच्या भातासारखं रान झाले आमचं, असं होणार. आणि मी नेहमी आता हेच वापरणार. आणि माझी विनंती आहे शेतकऱ्यांच्यासाठी, कारण आपलं शेतीवर जीवन असते शेतकऱ्यांचं, शेती गुरंढोरं हीच असते आपलं. म्हणून हे वेल किसान शक्ती, वेल साईज हे घ्यावं, कारण जनावरांच्यासाठी पण आहे आणि आपल्या स्वतःसाठी पण आहे ते. म्हणून तुम्ही हे घ्यावं ही माझी विनंती आहे.
नमस्कार, जय वेल्फे.
अरे वा, ते काकडी पण.
WELFAY Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें।